Shri Swami Samarth. Rewire your brain. नकारात्मकतेचे जुने मार्ग पुसून आनंदाचे नवीन मार्ग तयार करणे म्हणजेच नाम. नकारात्मकतेची जुनी मार्ग, the roots of negativity. आपला मेंदू सर्व्हायव्हल मोड वर चालतो. जेव्हा आपण सतत चिंता, राग किंवा भीतीचे विचार करतो, तेव्हा मेंदूत न्यूरल पाथवेज तयार होतात. हे एखाद्या पायवाटेसारखे असते. तुम्ही जितके जास्त नकारात्मक विचार कराल, तितकी ती पायवाट खोल आणि पक्की होते. यालाच लाँग टर्म पोटेन्शिएशन एल टी पी म्हणतात. यामुळे कठीण प्रसंगात मेंदू आपोआपच नकारात्मक प्रतिसादाच्या म्हणजे निगेटिव्ह रिस्पॉन्स जुन्या मार्गावरून धावू लागतो. नाम मेंदूचे एरे इरेजर, the eraser effect. जेव्हा आपण नामस्मरण सुरू करतो, तेव्हा आपण मेंदूला एक नवीन स्टिम्युलस देतो. सिम्पॅटिक प्रुनिंग सिम्पॅटिक प्रुनिंग. ज्या न्यूरॉन्सचा वापर आपण थांबवतो, ते हळूहळू कमकुवत होतात. जेव्हा आपण नकारात्मक विचारांना नामस्मरणाने छेद देतो, तेव्हा नकारात्मकतेचे जुने मार्ग प्रून म्हणजेच कापले जाऊ लागतात. नाम हे एका खोडरबराप्रमाणे जुन्या संस्कारांना पुसण्याचे काम करते. आनंदाचे नवीन मार्ग तयार करण्याची प्रक्रिया. नामजपामुळे मेंदूत न्यूरल प्लास्टिसिटी सक्रिय होते. याची तीन महत्त्वाची पायरी आहेत. पहिली पायरी आहे लक्ष केंद्रित करणे. नाम घेताना मेंदूचा प्री फ्रंटल कॉर्टेक्स सक्रिय होतो. हा भाग आनंदाची जाणीव करून देण्यासाठी महत्त्वाचा आहे. दुसरी पायरी आहे डोपामाइन आणि सेरोटोनिन या वर्षाव. लयित झालेला नाम मेंदूत फीड फील गुड हार्मोन्स सोडतो. यामुळे मेंदूला आनंदाची सवय लागते. तिसरी पायरी रिवायरिंग. जेव्हा तुम्ही रोज ठराविक वेळ नाम घेता, तेव्हा मेंदूमध्ये शांती आणि आनंदाचे नवीन मज्जासंस्थेचे जाळे तयार होतात. आता कठीण प्रसंगात तुमचा मेंदू आपोआप शांततेच्या नवीन मार्गाकडे वळतो. रिपेअर मोड आणि पेशींची पुनर्रचना.
पुनरुज्जीवन. हा डॉ. हर्बर्ट स्वेन्सन यांच्या मते, या प्रक्रियेत मेंदू बीटा म्हणजे तणाव लहरीतून अल्फा म्हणजे विश्रांती लहरीत प्रवेश करतो. परिणामी ही अवस्था शरीराला आणि मनाला रिपेअर करण्यासाठी पोषक असते. येथेच नकारात्मकतेमुळे झालेली मेंदूची झीज भरून निघतो आणि एक नवीन सकारात्मक वृत्ती जन्म घेते. निष्कर्ष: नामस्मरण म्हणजे तुमच्या मेंदूचे सॉफ्टवेअर अपडेट करणे आहे. हे केवळ आध्यात्मिक कृत्य नसून तुमच्या मेंदूला अधिक कार्यक्षम, आनंदी आणि शांत बनवण्याचा एक बायोलॉजिकल मार्ग आहे.